संपूर्ण आयुष्य खर्ची घातले तरी मतदारांच्या ऋणातून कधीच उतराई होऊ शकणार नाही आमदार रमेश आप्पा कराड. विधानसभेची निवडणूक रमेश कराड यांनी लढवली नाही तर गोरगरीब सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी हातात घेऊन लढवली. मतदारांनी प्रचंड आशीर्वाद दिले, नवा इतिहास घडवला, हे कदापि विसरू शकत नाही. मी माझे संपूर्ण आयुष्य खर्ची घातले तरी मतदारांच्या या ऋणातून, उपकारातून कधीच उतराई होऊ शकत नाही, असे प्रतिपादन लातूर ग्रामीणचे मतदार संघातील नवनिर्वाचित आमदार रमेशआप्पा कराड यांनी केले. लातूर ग्रामीण विधानसभा निवडणुकीत मतदारांनी एकाधिकारशाही, हुकुमशाही आणि धनशक्तीविरुद्ध आवाज उठवून भाजपा महायुतीचा ऐतिहासिक विजय केल्याच्या निमित्ताने मतदारांशी संवाद साधून जाहीर आभार व्यक्त करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेत आमदार रमेशआप्पा कराड बोलत होते. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, युवा नेते ऋषिकेशदादा कराड, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमकाका शिंदे, प्रदीप पाटील खंडापूरकर, ओबीसी मोर्चाचे भागवत सोट, पंचायत राज सेल जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, हनुमंतबापू नागटिळक, बन्सी भिसे, वैभव सापसोड, सूरज शिंदे, साहेबराव मुळे, विजय काळे, प्रताप पाटील, सतीश आंबेकर, वसंत करमुडे, भैरवनाथ पिसाळ, श्यामसुंदर वाघमारे, विश्वास कावळे, काशीनाथ ढगे, राजकुमार सुरवसे, बालाजी दुटाळ यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेत चिंचोली आणि परिसरातील गावागावातून मोठ्या उत्साहाने कार्यकर्त्यासह मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. विधान परिषदेच्या आमदारकीचा उपयोग ग्रामीण भागातील गावागावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी केला. तीन साडेतीन वर्षात मतदारसंघात तब्बल तेराशे कोटी रुपयांचे कामे मंजूर केली. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा नवीन पॅटर्न निर्माण करणारे पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी साथ द्यावी असे आवाहन करून सर्वच विकास कामे एका दिवसात होणार नाहीत, निश्चितपणे प्रत्येक गावाच्या सर्वांगीण विकास कामांना टप्प्याटप्प्याने निधी दिल्याशिवाय राहणार नाही असे आमदार कराड यांनी बोलून दाखविले. यावेळी भाजपा व मित्र पक्षाचे गोविंद नरहारे, शरद दरेकर, बाबा भिसे, विनायक मगर, गोपाळ पाटील, विजयकुमार मलवाडे, पांडुरंग बालवाड, रशीद पठाण, आदिनाथ मुळे, धनराज शिंदे, बालासाहेब कदम, चंद्रकांत वांगसकर, ज्ञानेश्वर जुगल, पांडुरंग गडदे, सदाशिव गव्हाणे, सुधाकर काळे, विश्वनाथ शिंदे, सचिन देशमुख, दत्ता सपताळ, मारुती शिंदे, पद्माकर होळकर, नानासाहेब भिसे, रमेश सुरवसे, अशोक गंगणे, धनंजय जाधव, रमेश लहाडे, सचिन लटपटे, रुपेश काळे, सचिन सवई, बालाजी नाईकवाडे, प्रशांत शिंदे, वैजनाथ लवटे, बालाजी कावळे, अण्णा भडंगे, श्रीकांत देशमाने, रंगनाथ नवले, किशोर कुलकर्णी, गोविंद नांदे, सुनील कावळे यांच्यासह चिंचोली आणि परिसरातील विविध गावाचे भाजपा मित्रपक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.